नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
वस्तू आहे वस्तू आहे की त्या घराला लागतात किंवा लोकांना लागतात, त्याचे भाव तर असे कडाडून वाढले आहेत की ज्या बायका हे घर सांभाळतात, घरच्या होम फायनान्स मिनिस्टर, पहिल्या महिन्यातच पहिल्या महिन्यात किंवा दोन महिन्यात तीस लाख लोकांना नोकऱ्या देऊ, सगळ्या महिलांना साडेआठ हजार रुपये प्रति महिना घरात देऊ, काँग्रेसची गॅरंटी आहे. आता त्यांना काही सुचत नाहीये की काँग्रेस इतक्या खंबीरपणाने गॅरंटी देते, याचा अर्थ काँग्रेसचे प्लॅन फार वेगळे आहेत आणि त्यामुळे हे प्लॅन यशस्वी करायचे असतील, धंद्यासाठी एक लाख रुपये बिनव्याजी कर्ज, बायकांना साडेआठ हजार का आठ हजार रुपये महिन्याला अनुदान. जास्त वेळ तुमच्या हातात नाहीये, जे जे पॉकेट्स राहिले असतील तिथे घुसा. लोकांच्या मनात प्रचंड राग आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्र सरकार पाडलं गेलं, ज्या पद्धतीने पक्ष फोडण्यात आले, दोन्ही मराठी माणसांचे पक्ष ज्या पद्धतीने फोडण्यात आले, पन्नास खोके, एव्हरीथिंग ओके, आणि आमचा तर घरचा गडीच गद्दार निघाला. आणि कालपासून परत सुरू केलं माझे दैवत आहे. तीस दिवस दैवत आठवलं नाही, आता परत दैवत दैवत करायला लागलेलं आहे. मला वाटतं परतीची दारं फुटवायची सुरुवात झालेली आहे. परिस्थिती महाराष्ट्रात चांगली आहे. महाराष्ट्रातल्या लोकांना महाराष्ट्राच्या झालेल्या गद्दारीबद्दल अतिशय राग आहे. ते म्हणाले ज्याला सरकारवर बसवायचं असतं आम्ही मतदान करतो, पण ज्याला आम्ही दुसऱ्या कारणासाठी मतदान केलंय तो आपली भूमिका बदलतो आणि दुसरीकडे जातो, तो आम्हाला विचारातही घेत नाही. तुतारी तुतारी वाजवणारा माणूस. तुतारी आल्यात की नाही तुमच्याकडे? आहेत ना? ते लहान पोरांना देऊन टाका, म्हणजे तर रस्त्यावर मग तुतारी घेऊन फिरत राहतो. तुतारी वाजवणारा माणूस ही आपली निशाणी आहे. आणि चार तारखेला जेव्हा काउंटिंगला सुरुवात होईल तेव्हा पहिल्या फेरीपासनं शेवटच्या फेरीपर्यंत balyamama आघाडीवर असेल, तेव्हा तुम्हाला तुतारी वाजवायला कामा कामही कामाला येईल ती तुतारी. ती तुतारी जपून ठेवा. एवढंच बोलतो. जय हिंद.
आणि त्याची खूप सखोल चौकशी झाली पाहिजे.
अग्निवीर तयार केले जातात आहे आणि वर्गीकरण केलं जातं.
अग्निवीर हे सर्वात फ्लॉप योजना आहे. आपण एकेकाळी दरवर्षी ऐंशी ऐंशी हजार सैनिकांची भरती करायचो आणि पंचवीस पंचवीस वर्ष त्यांना नोकऱ्या द्यायचो, त्यांना कॅन्टीन मधनं स्वस्त धान्य द्यायचो, त्यांना कॅन्टीन मधनं इतर पुरवठा व्हायचा आणि एक तर नोकरीची शाश्वती असायची. देशाच्या सीमेवरती लढणाऱ्या माणसाला जर आपल्या नोकरीची शाश्वतीच नसेल तर तो प्राणपणाने लढणार कशाला? अग्निवीर आल्याने जे सर्वात शूर सैनिक होते, आपलेही सैनिक शूर आहेत, शूर आहेत, पण मरणाकडे उघड्या डोळ्यांनी बघणारे जे नेपाळी होते शेर्पा, आणि अनेक वर्षांपासून ते आपल्या मिलिटरीमध्ये सेवा करत होते. ते दोन मिलिटरीमध्ये सेवा सेवा करत होते, एक मिलिटरी ब्रिटिश मिलिटरीमध्ये आणि एक इंडियन आर्मीमध्ये. इंडियन ब्रिटिश आर्मीनी तसंच ठेवलं, पण इंडियन आर्मीनी बंद करून टाकलं अग्निवीर आल्यामुळे. नाही तर पूर्वी आपलेही अधिकारी नेपाळला जायचे, तिथले काही चांगले तरुण निवडायचे आणि त्यांना घेऊन भारतात यायचे. आणि भारतामध्ये असलेली बटालियन म्हणजे जनरल सॅम मानेकशा मानेकशा ज्यांना नंतर फील्ड मार्शल केलं, हे सुद्धा गोरखा बट बटालियनचे सदस्य होते. आहे काय अजून? विकासाचा मुद्दा घेत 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 जातीय वळण घेतलं, त्याच्यावरती लोकांना काय ते पटलेलं नव्हतं.